नमस्कार, बातमी आहे Pandharpur मधून. महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी Pandharpur corridor करण्याचा निर्णय घेतला. याला मंदिर परिसरातील संभाव्य बाधित लोकांनी कडकडून विरोध केला. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत बाधित लोकांची मत जाणून घेण्यासाठी सर्वे करण्यात आला होता. या सर्वेमध्ये प्रशासन आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सर्व बाधितांनी दिली व कॉरिडॉरला विरोध आहे हेही स्पष्ट केले. पण ज्यांनी सर्वेची माहिती दिली ते व्यापारी व स्थानिक रहिवाशांच्या कॉरिडॉरला पाठिंबा आहे अशी वल्गना जिल्हा अधिकारी व पालकमंत्री यांच्याकडून करण्यात आली. त्यानंतर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने बाधित गुप्त पद्धतीने अभिरूप मतदान घेण्यात आले. सकाळी मतदान सुरू झाल्यापासून मोठ्या उत्साहात लोक घराबाहेर पडलेले दिसून आले. 458 लोकांनी प्रकल्पाच्या विरोधात आपले मतदान केले आहे. एकूण मतदान 485 मतदान झाले असून कॉरिडॉरच्या बाजूने फक्त 15 मत पडली आहेत, तर 9 मत बाद झाले आहेत. यावरून संभाव्य बाधित लोकांचा कॉरिडॉरला विरोधच आहे हे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात सरकार व प्रशासन तोंडावर पडले असून सरकारने लोकांची दिशाभूल न करता हा प्रकल्प रद्द करावा अशी ही मागणी तीर्थक्षेत्र बचाव कृती समितीकडून करण्यात आली आहे.